रायगडचा पुढचा खासदार कोण सुनील तटकरे की अनंत गीते गेल्या सात मे रोजी रायगड लोकसभा मतदारसंघाचं मतदान झालं जवळपास एकसष्ट टक्के मतदारांनी या लोकसभेतील उमेदवारांना भरभरून असं मतदान केलेलं पाहायला मिळत असतानाच या ठिकाणाहून तेराहून अधिक उमेदवार आपलं नशीब आजमावणार आहेत रायगड लोकसभा मतदारसंघ हा तसा पाहिला तर रायगडमधील चार विधानसभा मतदारसंघ आणि रत्नागिरी जिल्ह्यातील दोन मतदारसंघ असा हा रायगड लोकसभा मतदारसंघ असून या लोकसभा मतदारसंघात प्रमुख लढत होणार आहे ती महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार सुनील तटकरे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांच्यात अनंत गीते हे जवळपास या मतदारसंघातून सहा वेळा निवडून आले मात्र गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत एका बाजूला मोदी फॅक्टर चालत असताना देखील खासदार सुनील तटकरे यांनी या ठिकाणी बाजी मारली होती तसं पाहायला गेला तर या लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी पक्षाची ताकद ही एका श्रीवर्धन मतदारसंघापुरती असताना महायुतीच्या वाट्याला ही जागा गेल्यानं खासदार सुनील तटकरे यांना पुन्हा ही निवडणूक लढवावी लागली तर शिवसेना पक्षात बंडखोरी झाल्यानंतर मागील निवडणुकीत पराभूत झालेले माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांनाच पुन्हा उद्धव ठाकरे यांनी उमेदवारी देत या मतदारसंघावरती आपलंच वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला एका बाजूला विद्यमान खासदार सुनील तटकरे यांच्या साथीला शिवसेना पक्षाचे तीन आमदार भाजपाचा एक आमदार असे जवळपास पाच जणांची भली मोठी ताकद ही खासदार सुनील तटकरे यांच्या पाठीशी आहे तर अनंत गीते यांच्या बाजूने ठाकरे गटाचे एकमेव आमदार भास्कर जाधव हे ठाम उभे आहेत यामध्ये प्रथमदर्शनी पाहायला गेलात तर खासदार सुनील तटकरे यांची बाजू भक्कम असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे तर दोन्ही पक्षांमध्ये बंडखोरी झाल्यानं या मतदारसंघात अनंत गीते यांनी देखील प्रचारात कंबर कसत सुनील तटकरे यांच्यासमोर तगडं आव्हान निर्माण केलं त्यामुळे येत्या चार जून रोजी या मतदारसंघाची मतमोजणी होणार आहे मात्र पक्षफुटीनंतर झालेली नाराजी आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल असणारी सहानुभूती अनंत गीते यांच्या पत्त्यावर पडणार की विद्यमान खासदार सुनील तटकरे आणि त्यांच्या पाठीशी असणारी पाच आमदारांची ताकद बाजी मारणार हे येत्या चार जून रोजी कळणार असलं तरी देखील या मतदारसंघामध्ये खासदार सुनील तटकरे यांच्याविरुद्ध काही प्रमाणात सोशल मीडियामार्फत मुस्लिम समाज बांधवांनी विरोध दर्शवला होता तसेच अनंत गीते हे कुणबी समाजातून येत असल्यानं त्यांना या समाजातून देखील सहानुभूती मिळेल अशी शक्यता देखील वर्तवली जाते त्यामुळे येत्या काळामध्ये खासदार सुनील तटकरे पुन्हा एकदा बाजी मारतात की अनंत गीते या ठिकाणी निवडून येतात याची स्पष्टोक्ती होत नसली तरी देखील रायगडची लोकसभा काही प्रमाणात चुरशीची झाली आहे मात्र खासदार सुनील तटकरे यांच्या पाठीशी असणाऱ्या आमदारांची ताकद त्यांना तारणार असल्याचं देखील मोठ्या प्रमाणात बोललं जात आहे.